कथेचं शीर्षक पेरले तेच उगवले, भाग दोन, पूर्वार्ध. गेल्या भागात आपण पाहिले की नीता मुलाच्या इच्छा पूर्ण करू शकत नसल्यामुळे नाराज झाली होती. सुधीर रात्री विचार करत बसला होता. त्याच्या डोळ्यात पाणी होते. सुधीर, काय झाले? नीता त्याचा हात पकडत म्हणाली. काही नाही नीता. सुधीर, सांग ना रे, मी मगाशी तोंड पाडून बसले म्हणून तुला वाईट वाटलं का? नाही ग वेडाबाई, त्यासाठी नाही. आई म्हणून तुला वाईट वाटणारच. मुलांच्या इच्छा आपण पूर्ण करणार नाही तर कोण? तू तर मला नेहमीच साथ दिली आणि देते आहेस. मी लकी आहे, तुझ्यासारखी मला बायको देवाने दिली. ह्यावर ती हसू लागली. तू हसते का आहेस? सुधीर तिच्याकडे पाहत म्हणाला. मिस्टर सुधीर, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगते की ही बायको देवाने नाही दिली तर जबरदस्ती तुमच्या आयुष्यात आली आहे. सुधीर, जेव्हा मी म्हणाले होते मला तुझ्याशी लग्न करायचं आहे तर नाही म्हणून मोकळा झाला होता, आठवतंय का? नाही म्हटल्यावर तू काय केलं होतं आठवत आहे का? सुधीर तिला चिडवत म्हणाला. हो, चांगल्या पद्धतीने आठवते आहे. कशी म्हणाली होती, तू जर हो म्हणाला नाही तर मी जीव देईन. नीता, काय वेडेपणा लावला होता, ते पण माझ्यासारख्या मुलासाठी ज्याच्याकडे काहीच नव्हतं. सुधीरचा चेहरा आता उतरला. सुधीर, म्हणतात मुलींना असा मुलगा आवडतो ज्याच्याकडे चांगली प्रॉपर्टी असेल. तुला खरं सांगू का, मला ना नेहमी वाटायचं माझा जोडीदार एक चांगला सुस्वभावी व्यक्ती असावा, काळजी करणारा, समजून घेणारा, निस्वार्थ प्रेम करणारा. तुझी ओळख झाली, मला तुझ्यात सारे गुण दिसले. खात्री पटली की तुझ्यासोबत मी नेहमी खुश राहील. आणि तेव्हाच ठरवलं लग्न करणार तर तुझ्याशीच. ती त्याच्या खांद्यावर अलगद मान टेकवत म्हणाली. खरंच खुश आहेस ना नीतू? सुधीरचा आवाज गहीवरून आला. सुधीर, खरंच खुश आहे मी. मला वाटतं. सुधीर असं बोलून थांबला. काय वाटतं? नीता त्याच्या गळ्यात हाताचा विळखा घालत म्हणाली. नीतू, माझ्यापेक्षा तुला चांगला मुलगा भेटला असता, तुला हे असे दिवस काढावे लागले नसते. मला माहीत आहे तुला त्रास होतो आहे, पण तू दाखवत नाही. सुधीर मनातलं बोलून गेला. सुधीर, पुन्हा असं काही बोललास तर बघ, मी तुझ्याशी बोलणार नाही. मी खरंच खुश आहे तुझ्यासोबत. नाही घेत महागडे गिफ्ट तू मला, पण तू खरं प्रेम करतो. मी आजारी पडली की काळजी घेतो. स्वतःचा विचार न करता रुद्रसाठी माझ्यासाठी विचार करतो. घरात काय हवं नको सारं लक्ष ठेवतो. प्रत्येक वेळेस तुझी धडपड दिसते. अजून काय पाहिजे मला? हेच हवं होतं मला माझ्या आयुष्यात सुधीर, आणि मी खुश आहे तुझ्यासोबत. हे सारं ऐकून सुधीर निशब्द झाला.
नीता, माझ्यासोबत कायम राहशील ना? सुधीर म्हणाला. हो रे राजा, मी कायम तुझ्यासोबत आहे, कुठेच जाणार नाही. नीता, आज आईबाबांची खूप आठवण येते आहे. त्यांनी जो त्रास काढला तो मी माझ्या डोळ्याने बघितला आहे. भाड्याच्या घरात राहिलो, सतत घर बदलणं, इकडचा संसार तिथे हलवताना त्यांची खूप कसरत व्हायची. आईबाबांना मी म्हणालो होतो, मी मोठा झालो, कमवायला लागलो की स्वतःचे घर घेणार. नीता, घर घेतलं पण ते बघायला आईबाबाच नाही. ही खंत कायमची मनात राहिली. ते आज हवे होते, खूप खुश झाले असते. त्याचे डोळे काठोकाठ भरून आले. नीता त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती. कसं आणि काय बोलून त्याचे सांत्वन करणार? तो पुढे बोलू लागला. नीता, जगातलं सर्वात मोठं दुःख काय आहे माहीत आहे काय? नीता म्हणाली. आपले आई बाबा आपल्या आयुष्यातून कायमचे निघून जाणे. सुधीर आज खूप हळवा झाला होता. नीता, जसं आपल्या रुद्रवर आपला जीव आहे, अगदी तसाच आई बाबांचा माझ्यावर जीव होता. गरिबी होती पण प्रेम होते. त्यांना सुखाचे ठेवायचे दिवस आले आणि ते निघून गेले. त्यांची पोकळी आयुष्यात कायम राहिली. सुधीर, खरं बोलतो आहेस तू. त्यांची पोकळी कायम जाणवते. रुद्र तर मला नेहमी विचारतो, माझे आजी बाबा कुठे आहेत? आई बाबांची कमी प्रत्येक क्षणाला जाणवते. सुधीर आणि नीता दोघेही जुन्या आठवणीत खूप भावनिक झाले होते. क्रमश पुढचा आणि शेवटचा भाग वाचायला विसरू नका. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.